nashikच्या जागेवरनं महायुतीमध्ये रणकंदन अद्यापही सुरूच आहे. महायुतीमधील इच्छुकांमध्ये यामुळे अस्वस्थता वाढलेली आहे. भुजबळांचं नाव यामध्ये आघाडीवरती दिसतंय. हेमंत गोडसे यांचा सुद्धा दावा अद्यापही कायम आहे. nashik शिंदेंच्या शिवसेनेकडेच शिंदेंनी आश्वासन दिल्याचा गोडसे यांच्याकडनं दावा करण्यात आलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडनं अजय बोरस्ते यांचं सुद्धा नाव चर्चेत असल्यामुळे हेमंत गोडसे हे सुद्धा अस्वस्थ असल्याची माहिती आहे. तर nashikमध्ये nashikच्या जागेवरनं महायुतीमध्ये अद्यापही रणकंदन सुरूच आहे. महायुतीने अद्यापही इथला उमेदवार फायनल केलेला नाहीये. बरीच नावं मधल्या काळामध्ये चर्चेत होती, त्यातली आता काही नावं ही अद्यापही चर्चेत आहेत. किरण ताजणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, nashikमध्ये महायुतीसाठी निर्माण झालेला पेच अद्याप काही सुटत नाहीये आणि त्यातून निर्माण झालेली ही अस्वस्थता.
गुरु, गेल्या काही दिवसांपासून nashik बाबत जी चर्चा सुरू आहे त्यामध्ये महायुतीचा उमेदवार ठरत नाहीये. महायुतीमध्ये अद्यापही तिढा कायम आहे आणि त्यामुळे विद्यमान खासदार हेमंत गोडसे असू द्यात किंवा इतर शिवसैनिक असू द्यात यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अजय बोरस्ते यांचं नाव देखील चर्चेत आलेलं आहे. याशिवाय जे नाराज ठाकरेंच्या शिवसेनेचे इच्छुक उमेदवार होते विजय करंजकर, त्यांचं देखील महायुतीकडनं नाव चर्चेत येत आहे. त्यामुळे एकूणच परिस्थिती जर बघितली तर शिंदेची शिवसेना यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळते. दुसऱ्या बाजूला महायुतीकडून स्वामी शांतिगिरी महाराज हे देखील इच्छुक होते, मात्र ते अपक्ष उमेदवारी करण्याच्या तयारीत आहे. त्यांचं दुसरीकडे याबाबतचं अनुष्ठान देखील सुरू आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. अपक्ष म्हणून असलेले स्वामी शांतिगिरी महाराज यांचाही जोरदार प्रचार सुरू आहे आणि एकूणच ही सगळी nashikमधील परिस्थिती बघता महायुतीचा उमेदवार ठरत नसल्यानं कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत. नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार? दुसऱ्या बाजूला chhagan bhujbal यांचंही नाव चर्चेलं जात होतं, त्यांचा थेट दिल्लीतून प्रस्ताव आल्याचंही सांगण्यात आलं होतं. त्यामुळे सध्याच्या घडीला उमेदवारी कुणाच्या गळ्यात पडणार याबाबतची चर्चा आता राजकीय वर्तुळात nashikच्या पारापारावर रंगू लागली. गुरु
किरण, ही माहिती देताना तुम्ही एक इंटरेस्टिंग उल्लेख केला की विजय करंजकर जे महाविकास आघाडीमध्ये नाराज होते त्यांचीही चर्चा आता महायुतीकडनं उमेदवारी दिली जाईल अशी होती. याबद्दलची काय माहिती कळते का?
गुरु शिवसेनेत उभी फूट पडली नव्हती त्यावेळेला एक संघ असलेली शिवसेना आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि nashik connection हे अनेकदा बोललं जात होतं. त्यामध्ये nashikचे पदाधिकारी संपर्क नेते संजय राऊत यांच्या सोबतच एकनाथ शिंदे यांच्या देखील जवळ होते आणि या सगळ्या काळातील ही जवळीक आता फुटीनंतर ही महत्वाची ठरू लागलेली आहे. त्याचं कारण म्हणजे नाराज असलेले विजय करंजकर हे शिंदेच्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांच्या संपर्कात असल्याचंही बोललं जात आहे आणि त्या माध्यमातूनच महायुतीचे उमेदवार देखील विजय करंजकर असू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. गुरु.
बरं, धन्यवाद किरण या सविस्तर माहितीसाठी.